आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News.
Savaroli ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मराठी शाळेच्या इमारतीचं भूमिपूजन व रस्ते गटारे सुशोभीकरण भूमिपूजन व लोकार्पण सोहळा संपन्न. खालापूर तालुक्यातील सावरोली ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्राथमिक मराठी शाळेच्या इमारतीसह रस्ते, गटार, शिवस्मारक सुशोभीकरण व विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य अशा विविध विकास कामांचा कार्यक्रम घेत भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला असून या विकासासाठी 1 कोटी 85 लाखांचा निधी वापरत भव्य सोहळा पार पडला. यावेळी या शाळेच्या इमारतीमधून चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी ग्रामपंचायत सर्व परीनं मदत करण्याचं आश्वासन सरपंच संतोष बैलमारे यांनी आपले विचार व्यक्त करताना दिले आहे.
करता हूँ, किसी भी देश का ग्रोथ के लिए इंफ्रास्ट्रक्चर या कोई चीज से सबसे बढ़ के जो जरूरी है, वो ह्यूमंस, आदमी जो है, वो सबसे ज्यादा इंपॉर्टेंट है. किसी भी देश के व्यक्ति जो है, उस देश की दिशा और दशा को निर्धारित करते हैं और इसी क्षेत्र में जो संतोष जी ने इस गांव के लिए काम किया है, बहुत ही सराहनीय है. 2-3 दिन पहले ही इन्होंने एक अस्पताल का उद्घाटन किया है. उससे पहले मैं गणपति के समय आया था तो इन्होंने मुझे दिखाया कि गांव में एक जिम भी इनॉग्रेट किए हैं, जिसमें कि गांव के यंग जनरेशन अपने हेल्थ को टेक केयर कर सकते हैं. उसके बाद अभी स्कूल का नवीनीकरण हो रहा है. ये स्कूल जो 100 साल से भी ऊपर, 110 साल पुराना है जैसा बता रहे हैं, तो अभी तक लोगों ने इस चीज को उतनी महत्वता नहीं दी जितना संतोष जी दे रहे हैं. और अभी एक बोल रहे हैं मल्टी स्टोरेज स्कूल बनेगा, जिसके सामने में बच्चों को खेलने के लिए प्रोविजन रहेगा, जितने बच्चे हैं उसमें खेल पाएंगे. तो यही बच्चे हैं जो हमारे इस देश की भविष्य बनने वाले हैं और उसमें अगर हम लोग इन्वेस्ट कर रहे हैं तो इस चीज का return on investment you can not imagine. यही वो दिए हैं जो एक आगे चलकर इस देश की रोशनी बनेगी. तो बहुत बहुत धन्यवाद संतोष जी, जो आप इतनी अच्छी सोच रखते हैं, जो इन बच्चों के भविष्य के लिए सोच रहे हैं, इनकी अच्छी शिक्षा के लिए सोच रहे हैं. बहुत ही सराहनीय है ये काम.
या सोहळ्यासाठी विस्तार अधिकारी शिल्पा दास, टाटा स्टील कंपनीचे वरिष्ठ व्यवस्थापन अधिकारी शशी भूषण, OCL कंपनीचे सतीश शेलार, सौरभ शर्मा, स्वप्नील घाडगे, केंद्रप्रमुख मोहिते, उपसरपंच मनाली दर्गे, ग्रामपंचायत अधिकारी योगेश पाटील, सदस्य समाधान बैलमारे, शुभम किलंजे, दत्तात्रय तांबडे, सदस्य रंजना पाटील, रुणाली घोसाळकर, उज्ज्वला घोसाळकर, ममता घोसाळकर, चित्रा मेहत्तर, रुणाली घोसाळकर यांसह मुख्याध्यापक बळीराम चव्हाण, माजी मुख्याध्यापक नारायण गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते वसंत केदारी, MD Patil, Arun Bailmare, Prashant Gopale यांसह मान्यवर उपस्थित होते. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक बळीराम चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली शिक्षक नारायण गाडे, धनाजी थिटे, महिने जाधव, अंकिता चौगले यांसह ग्रामपंचायत कर्मचारी वर्गानं मेहनत घेतली आहे.
शाळेची इमारत नवीन पाहिजे. ज्यावेळेला आम्ही 15 ऑगस्ट असो, 26 जानेवारीला यायचो, त्यावेळेला मुख्याध्यापक सांगायचे की बसायला जागा खूप कमी आहे, मधली भिंत काढण्यात यावी, यात नवीन सभागृह करण्यात यावं. मग आम्ही सर्व सदस्यांनी निर्णय घेतला की आपण हॉल न करता पूर्ण शाळाच नवीन बांधूया आणि सर्व सदस्यांनी त्याला मान्यता देऊन आम्ही शाळेची इमारत नवीन बांधण्याचा प्रस्ताव केला. त्याच्यासाठी आम्ही पहिल्या टप्प्यामध्ये 73 लाख रुपये मंजूर निधी केलाय. इतरही CSRच्या माध्यमातून 30 लाखाची व्यवस्था केलेली आहे. त्या कंपनीने सांगितले, ज्या दिवशी तुम्ही काम चालू होईल त्या दिवशी आम्हाला बोलवा, आम्ही ते पैसे या ठिकाणी येऊन अधिकृत जाहीर करू. म्हणजे 1 करोड रुपयापर्यंत आपली बिल्डिंग होईल. फर्निचरसाठी जे काय पैसे लागतील इतर ते वेगळे असतील. जवळजवळ G+2 ची बिल्डिंग आहे, म्हणजे प्रत्येक फ्लोअरला तीन रूम असतील. साईज 22 बाय 22 ची असेल. प्रत्येक फ्लोअरला बाथरूमची व्यवस्था आहे. मुलांना खेळण्यासाठी आम्ही जो ग्राउंड लागेल तोही व्यवस्था करतोय. निश्चित एक चांगली अशी आदर्श शाळा सावरोली गावाची असेल. आज वर्गामध्ये एकूण या शाळेमध्ये 172 विद्यार्थी शिकतायत. मी सुद्धा या शाळेचा विद्यार्थी होतो आणि इथे जे आहेत ते सर्व या शाळेचे विद्यार्थी आहेत. भविष्यामध्ये माझ्या गावातले जे विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे शिक्षण घेऊन पुढे जातील. आज आम्ही काही विकास कामे घेतलेली आहेत. त्या विकास कामामध्ये एक